ठरलेला आहे.
हो हो.
मला असं वाटतं की त्या कार्यक्रमाचे संयोजक जिजामाता बहुउद्देशीय महिला मंडळ शेटफळ, तालुका पंढरपूर आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब प्राथमिक वाचनालय शेटफळ, तालुका पंढरपूरचे संस्थापक शत्रुघ्न कांबळे सर, या कार्यक्रमाला खास पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले श्रीमती कोकरे मॅडम, समाज कल्याण विभागाच्या अधिकारी श्रीमती भोसले मॅडम की ज्या महिला बालविकास की ज्यांनी ह्यांचा प्रस्ताव वर पाठवलेला आहे आणि म्हणून आज तुम्ही आम्ही समोरासमोर आलेलो आहोत.
महिला महिला बालविकास, महिला बाल
संगीता सौ संगीता जोगदनकर,
ते अजून नाही आल्या.
अच्छा, किरण देवी माशाळकर, अच्छा, ॲडव्होकेट सुवर्णा कोकरे, डॉक्टर उषा देशमुख, सुनीता गुंड सदस्य बालकल्याण समिती सोलापूर, सौ प्रज्ञा केदार, श्रीमती गीता टोकापूर, इथे आमच्या कामाला होती पोरगी, मी तिला चांगलं ओळखतोय.
नाही नाही टोकापूर
हा, लय हट्टी. सदस्य बाल न्याय मंडळ, अरे तू मंडळ सदस्य काय?
बाल्य
अरे मला माहित नाही, अभिनंदन बाळा तुझं.
हो, जे जे
हा.
जे जे
श्रीमती वैशाली ताई भोसले, डी पी ओ जिल्हा महिला विकास अधिकारी, श्रीमती सुवर्ण शिवशरण अंगणवाडी प्रवेशिका आणि माझ्याबरोबर माझे सहकारी वावे सर आलेले आहे. चुकून कुणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा. आणि आमच्या संस्थेची टीम या ठिकाणी आहे, रजनीकांत आहे, सुजाता आणि सीमा. मी जास्त वेळ का तुमचा घेणार नाही, मी फक्त विधवा ह्या विषयावर बोलणार आहे. आता तुम्ही हे जे काय बाल संगोपन योजनेमधले तुमची मुलं लाभार्थी आहेत, म्हणजे तुम्ही सर्व महिला एकल महिला आहेत, बरोबर आहे? एकल महिलाचा अर्थ काय आहे? एक तर ज्यांचं लग्न झालेलं नाही अशा एकल, ज्यांना जे नांदत नाहीत ते एकल, ज्यांनी घटस्फोट घेतलेला आहे ते एकल, आणि ज्यांचा नवऱ्याचा मृत्यू झालेला आहे अशा महिला एकल.
शिक्षिका त्यांना बसवतो.
अशा चार वर्गामध्ये ह्या एकल महिला बसलेल्या आहेत. मात्र विधवा हा जो वर्ग आहे तो जरा थोडासा समाजाने, आपल्या समाजाने एक वेगळ्या पद्धतीने त्यांना बाहेर काढलेलं आहे. विधवा म्हणजे काय? ज्या महिलेचा पती चं निधन झालेलं आहे अशा महिलांना विधवा महिला म्हणतो. आणि मग ही प्रथा डॉक्टर राजाराम मोहन रायांनी ज्यावेळेस त्यांची भावजाई सती गेली तरुणपणी, त्यावेळेस त्या भावजाईला असं वाटत होतं की माझा दीर मला वाचवील. आणि त्यांचा भाऊ आजारी होता, आज ना उद्या जाणार होता. त्या महिलेला झोप येत नव्हती, कधी जात आहे आणि कधी मला सतीवर करावं लागलं ते सांगता येत नाही. अशा अवस्थेमध्ये डॉक्टर राजाराम मोहन हे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होते. त्यांना आशा होती की मला हा मुलगा वाचवेल, परंतु समाजाचं एवढं दडपण होतं ते काही करू शकले नाही आणि त्यांची भावजाई ही सती गेली. सती जाणं म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि मग त्यावेळेस नवऱ्यानंतर महिलेने जिवंत राहिल्यानंतर तिच्यावर वाईट नजर पडू नये, तिचा गैरफायदा कोणी घेऊ नये, त्यावेळेस लढाई होत होत्या आणि त्या महिलेचं विरोधकांनी तिला पळून देऊन तिच्यावर अत्याचार अन्याय होऊ नये आणि आपल्या घराण्याची आबरू जाऊ नये म्हणून त्यावेळेस ही सतीची चाल रूढ झाली. त्याच्यानंतर त्यांनी त्यांची भावजाई सती गेल्यानंतर त्यावेळेच्या इंग्रज सरकारच्या बरोबर चर्चा करून पत्रव्यवहार करून त्यांनी त्यांना कायदा करा सांगितला आणि सतीची चाल प्रतिबंधक कायदा झाला. सतीची चाल बंद झाली आणि सुरू झाली कुठली चाल? विधवा प्रथा. आता ही विधवा प्रथा ज्या वेळेस नवरा जातो अशी घडली, अकरा जून दोन हजार बावीस ला आमच्या संस्थेमधला एका कार्यकर्त्यावर हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. बोलू नका प्लीज. निधन झाल्यानंतर कोरोनाचा पहिला टप्पा चालू होता. आम्हाला डिपार्टमेंटने सांगितलं जास्त गर्दी करू नका. आम्ही वीस पंचवीस माणसं मातीला गेलो आणि त्या ठिकाणी प्रेत धड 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 जळतंय आणि अशा अवस्थेमध्ये दोन तीन विधवा महिला बळजबरीने त्या कार्यकर्त्याच्या पत्नीच्या कपाळावरचं कुंकू पुसणं, गळ्यातलं मंगळसूत्र तोडणं, हातातल्या बांगड्या फोडणं, पायातली जोडवी काढणं, ती नको नको म्हणती, रडती, विनंती करती, पाया पडती, परंतु ह्या महिला बळजबरीने तिला तिच्या अंगावरचं अलंकार काढत होते. आणि प्रथा ज्यावेळेस मी जवळून बघितली त्यावेळेस माझ्या अंतःकरणाला त्या वेदना झाल्या. अरे, भारतीय राज्यघटनेने, संविधानाने प्रत्येक व्यक्तीला जगण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि ही विधवा प्रथा त्या दिलेल्या स्वातंत्र्यावर गदा आणती, भंग पावती. आणि म्हणून माझ्या मनाने एक निर्धार केला, जोपर्यंत ही विधवा प्रथा मी बंद करत नाही दिलेला आहे. आणि ही विधवा प्रथा त्या दिलेल्या स्वातंत्र्यावर गदा आणती, भंग पावती. आणि म्हणून माझ्या मनाने एक निर्धार केला, जोपर्यंत ही विधवा प्रथा मी बंद करत नाही तोपर्यंत प्रमोद झिंजाडे मरणार नाही. आणि नंतर घरी आलो, कोरोना सुरू झालेला होता. बायकोला सगळी कहाणी सांगितली. बायको म्हणली अवघड काम आहे, साधा काम नाही. काही माझ्या मित्रांना म्हणलं आपण असं असं करू, तुझं तू कर म्हणले, तुला जाळ्यात टाकते म्हणले लोक, साधी गोष्ट नाही. आणि अशा पद्धतीचं पुन्हा दोन वर्षे कोरोनामध्ये गेले. आणि पुन्हा ही घटना घडली दोन हजार वीसला. त्याच्यानंतर पुन्हा दोन हजार बावीसला पहिल्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कोरोना एकदम संपुष्टात आला. पुन्हा मी ती डायरी काढली, बघितलं आणि अशा पद्धतीचं आम्ही एक मोबाईलवर एक मी एक पत्र तयार केलं. समाजातील सर्व नागरिक आणि बंधू भगिनींना एक आव्हानात्मक पत्र केलं की ही प्रथा ज्यांना ज्यांना वाटतं की बंद व्हावी त्यांनी त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. जे काय पाहिलं होतं मी सगळं लिहिलं त्या पत्रामध्ये. आणि मला सांगायला खूप एक वेगळं वाटतं की एक आठवड्यामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे महिलांचे, विशेषतः रिटायर ज्येष्ठ लोकांचे, पत्रकारांचे आणि पन्नास टक्के विधवा महिलांचे मला फोन आले, मेसेज आले की ही प्रथा बंद झाली पाहिजे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि मग आम्ही एक प्रकारचं ते अभियानाला सुरुवात केली आणि त्या अभियानाचं नाव दिलं अभियानाचं नाव दिलं विधवा प्रथा सन्मान व संरक्षण कायदा अभियान. आणि ह्या नावाला अनेक लोकांनी त्याला पाठिंबा दिला. आणि अशा पद्धतीचं जे जे लोक आमच्या बरोबर सहभागी झाले त्यांचा एक ग्रुप तयार केला आणि ते आम्ही पाठवलं. नंतर मग ठिकठिकाणी बैठका मिटिंगा सुरू झाल्या. प्रत्येकजण आपापले विचार मांडत होते. कुणी म्हणलं हळदी कुंकाचा कार्यक्रम, कुणी म्हणायचं की आम्ही छोटे छोटे कार्यक्रम राबवले. हळदी कुंकाचा कार्यक्रम ठिकठिकाणी झाले. गुढीपाडव्याचा कार्यक्रम विधवाच्या हस्ते झाला. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम विधवा महिलांच्या हस्ते झाले. आणि अशा पद्धतीचं हे काम चालू असताना सर्वात एक महत्वाचा एका मीटिंगमध्ये दीडशे दोनशे महिलांनी मला प्रश्न विचारला की विधवा महिलांची एकच समस्या आहे की ते म्हणजे आम्हाला दुसरं लग्न करता येत नाही आणि आम्हाला प्रत्येक विधवा महिलेला एक कायदेशीर आम्हाला हक्काचा एक माणूस पाहिजे. आणि ती ज्यावेळेस आमच्या समोर लक्षात आली समस्या, त्याच्यावर आम्ही पुन्हा काही विचार विनिमय केला आणि ह्याचा एक भाग म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक प्राध्यापक लहाने सर आहेत, त्यांनी विधवा महिलांचे पुनर्विवाह लग्नाची एक मोठी चळवळ सुरू केलेली आहे. अशा पद्धतीचे काम चालू असताना एकोणतीस मार्च दोन हजार बावीसला पहाटे माझी शुगर कमी झाली, मला उठता येईना, मला बोलता येईना. आता म्हणलं काय खरं नाही, मी मरतोय. आणि मग साखर खाल्ली, जरा बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयात गेलो, शंभर रुपयाचा स्टॅम्प घेतला आणि मी एक ॲफिडेव्हिट करून दिलं की मी प्रमोद नामदेव झिंजाडे सहखुशीने लिहून देतो की माझी पत्नी वारल्यानंतर, माझ्या मृत्यूनंतर माझ्या पत्नीच्या कपाळावरचं कुंकू, गळ्यातलं मंगळसूत्र, हातातल्या बांगड्या, पायातली जोडवी कुणीही काढू नये. जे कोणी काढतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि मग अशा पद्धतीचा शंभर रुपयाचा स्टॅम्प करच्या टायमाला ती शेतूमधली दोन पोरं होती, ती म्हणली काका हे असलं टाईप करता येत नाही. मला दिवसभर बसून ठेवलं, इकडं जा तिकडं जा, तहसीलदार नव्हते. पुन्हा नंतर ती पोरगा मी सारखा हेलपाटा घालायचो. ते जर म्हटलं हो तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय, तुम्ही तुमच्या फॅमिलीकडे जा, डॉक्टरकडे जरा चेक करून या. असलं कुठं असतंय का, कायदा होतो काय, ही का प्रथा बंद होती काय? आणि त्यातल्या एका अधिकाऱ्यांनी मला हाकलून काढलं बाहेर. बाहेर हाकलून काढल्यानंतर मी बरोबर एका कलेक्टर साहेबांना माझ्या ओळखीचा फोन केला. मग त्यांनी सांगितलं झिंजाडे साहेब तुम्ही तहसीलदारला फोन करा. मला तहसीलदारच फोन घ्यायला, पण त्यांचा फोन आला, तहसीलदारचे लोक माझ्याकडे धावा झाले, पुन्हा मला बोलून घेतलं, सगळं पाहिजे तसं सही शिक्का सहित मिळालं आणि पहिलं ॲफिडेविट आपलं झालं.
घरी आलो, शंभर रुपयाचा स्टंप बायकोला दाखवला, तिच्या डोळ्यातून पाणी आलं. ती म्हटली की तुमच्या अगोदर म्हणली मीच मारणार आहे, म्हणजे तापच नको, बरोबर आहे. आणि मग अशा पद्धतीचं ही चळवळ सुरू झाली. मग आम्ही ते सोशल मीडियावर टाकलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी मला काय पत्रकारांचा फोन आला. त्याच्यानंतर पुन्हा हे माझं आठवडं सगळं फिरलं. फिरल्यानंतर पाडवा ज्या दिवशी होता त्या दिवशी पहाटे सहा वाजता सोलापूरच्या सिटीचे एस पी साहेब, हे उच्या पुऱ्याचं आता मला नाव आठवण आहे, तर त्या जालन्याचे, त्यांचा मला फोन आला. म्हणजे तुमच्या आत्ताच लोकसत्तेमध्ये तुमच्या नवरा बायकोचा फोटो सहित बातमी वाचलेली आहे आणि आज मी चार वाजता आमच्या पोलीस डिपार्टमेंट मार्फत मी तुमचा सत्कार ठेवलेला आहे. ताबडतोब पुन्हा मला करमाळा पी आयची गाडी आली, आम्हाला नवरा बायकोला गाडीत टाकलं, तिथं पोलीस डिपार्टमेंटने आमचा सत्कार केला. आणि त्यावेळेस मला अनेक लोक म्हणायचे नवीन कायद्याची गरज नाही आहे, त्या कायद्यामध्ये दुरुस्त केली पाहिजे. अशा पद्धतीचं असताना त्या मला सगळं पी I वाल्यांनी सांगितलं, डिपार्टमेंटने. मी त्यांना प्रश्न केला, आहे त्या कायद्यामध्ये आपल्याला ही प्रथा बंद करता येईल का? सगळ्यांनी उठून सांगितलं नाही, कुठेही कायद्यामध्ये विधवा प्रथाला प्रतिबंध करा असा कुठेही उल्लेख नाही, नवीन कायद्याचीच गरज आहे. आणि म्हणून सोलापूरच्या पोलिसांचं मी अभिनंदन करतो, त्यांनी मला ठामपणे सांगितलं. म्हणून आम्ही नंतर पुढे असं केलं की विधवा प्रथा निर्मूलन कायदा झाला पाहिजे. आणि अशा पद्धतीचं ते आमचं ठिकठिकाणी फिरत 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 गेलं. त्यावेळेस आघाडी सरकार होतं उद्धव ठाकरे साहेबांचं. असं फिरत असताना सोळा एप्रिलला नाशिकला आमची एक कार्यशाळा झाली. विधवा महिला जास्त आल्या होत्या, काही कार्यकर्ते आले होते. आता शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर पेपरला बातमी आली. अनेक लोक म्हणले, नव्वद लोक मला म्हणले की आम्ही शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र करून देतो. पाच सहा लोकांनी केलं. बाकीच्या लोकांना म्हणलं काय झालं तुमचं? बायको नको म्हणते. तुमचं काय झालं? सासू नको म्हणते. कोण म्हणते? आजी नको म्हणते. नको नको नको. ती पांढऱ्या कपाळाची, पांढऱ्या पायाची, अशुभ असती आणि तिचं नाव सुद्धा घ्यायचं नाही. अरे काय गुन्हा केला त्यांनी? काय चुकलं तुमचं? तुम्ही नवऱ्याला मारलं आणि शिक्षा तुम्हाला. पांढरा ड्रेस घाला, शिळं पाकं खावा, बाहेर पडायचं नाही. स्वतःच्या पोराचा यवतमाळमधून मला पुसदमधून एका महिलेचा फोन आला, म्हणजे सर हे तुमचं सगळं मी पाहिलंय, टीव्हीला बघितलंय. माझा नवरा गेला त्या टायमाला तीन वर्षाची मुलं माझ्या पोटात होतं, ती आता ग्रॅज्युएट झाली मुलगी. तिच्या लग्नाच्या हळद लावायच्या टायमाला सुद्धा माझी आई आणि सासू म्हणते तिथं का उभी राहिली, जा त्या खोलीत. अरे काय गुन्हा आहे तुमचा आणि काय गुन्हा म्हणून मला वाटतं की बाबळे सरांनी त्याच्यावर एक नाटक लिहिले गेला बाल कुठे ते, आणि मला त्यांच्याबद्दल एक अभिनंदन वाटतं. त्यांनी नाटक लिहिलं आणि एका बालगंधर्वला त्यांनी आपल्या ते कुठल्या तुमचे नगरपालिकेचं हुतात्मामध्ये सादर केलं आणि म्हणून माझ्या नावाचा उल्लेख ताबडतोब मी त्यांना फोन केला, भेटायला आलो. अशा पद्धतीचं पुन्हा अनेक लोकांचं जे छोटंसं फिल्म तयार केलेलं आहे. आणि हे असं होत असताना मग ना नाशिकच्या कार्यशाळेमध्ये ठरलं की शंभर शंभर रुपयाचा स्टाम्पवर लोक काही सहभागी होत नाहीत, म्हणून आपण येत्या एक मेच्या ग्रामसभेमध्ये अशा पद्धतीचा ठराव करा. तसं अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीला मी पत्र लिहिले आणि त्यांना विनंती केली, एक मेच्या ग्रामसभेमध्ये विशेष बाब म्हणून विधवा प्रथा निर्मूलन आमच्या गावातून आम्ही हद्दपार करणार आहोत. अशा पद्धतीचे पत्र टाकल्यानंतर पहिलं पत्र हेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर आणि दुसरं पत्र मानगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तिथल्या दोन्ही सरपंचांनी, पहिले जे सरपंच हेरवाडचे त्या सुरवंडा पाटलांनी मला फोन केला, त्यांचा माझा परिचय होता. मला म्हणाले, झिंजाडे सर खूप चांगलं आहे, आमचं गाव मोठं आहे, ह्या कोरोनामध्ये बरेचसे मुलं गेलेले आहेत, आम्ही हा ठराव करणार, मला फक्त ठरावाची प्रताची नक्कल पाठवून द्या आणि कसं करायचं सांगा. गावात विरोध आहे, ग्रामसेवक आणि बीडीओ म्हणतात हा ठराव घेता येत नाही, गव्हर्नमेंटचं पत्र नाही, जोपर्यंत गव्हर्नमेंटचं पत्र येत नाही अमुक अमुक विषयावर तुम्ही हे ठराव करा, हे ठराव वादग्रस्त आहे, गावात मारामाऱ्या होतील, धार्मिक भावना दुखावतील, प्रमोद झिंजाडे राहील सोलापूर करमाळ्याला, आपण जाऊ सगळे आत. आणि पुन्हा मला त्यांना फोन आला, मला अजिबात घाबरू नका, तुम्ही पहिल्यांदा तुमच्या गावातल्या विधवा महिलांची मिटिंग घ्या, त्यांना विचारा की आपल्या गावाची प्रथा हवी का नको. त्यांनी त्या पद्धतीने केलं. तुमच्या विरोधक लोकांना बोलवा, प्रत्येक गावात गट बाजी पक्ष पक्ष ते चौकट चालू आहे. त्यांनी त्यांना सांगितलं आणि त्या गावामध्ये मी पुरामध्ये खूप मदत केली होती चाळीस गावामध्ये त्या कोरोनामध्ये, त्यामुळे तिथले मला बरेचसे सरपंच ओळखत होते. आणि ज्यावेळेस माझं नाव सांगितलं त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं की झिंजाडे साहेबांची ही चळवळ आहे, आपण पूर्ण ताकदीने आपण त्यांच्या पाठीमागे राहू. आणि एक मताने पहिला ठराव जगातला हेरवाड गावामध्ये झाला, म्हणून हेरवाड फाटीला टाळ्या. आणि मग ते ठरावाची प्रत माझ्याकडे आली.
त्या दुरुस्त करायला लावली आणि ती माध्यमावर टाकली. नंतर पुन्हा मग चोपड्यात कुणीतरी पाठवली. त्यानंतर निलमताईचा मला फोन आला. अनेक लोक, आमदार खासदार लोकांनी त्याच्यावर आणि नंतर त्यांनी साताऱ्यामध्ये एक मिटिंग घेतली. त्यावेळेस उद्धव ठाकरे सरकार होतं आणि त्यांनी एक मताने निर्णय घेतला. एक परिपत्रक काढलं ग्रामीण विकास मंत्र्याचं आणि सतरा मेला एक परिपत्रक काढलं. त्या परिपत्रकामध्ये असं लिहिलेलं आहे की हेरवाड पॅटर्न महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये राबवण्याचं एक प्रकारचं परिपत्रक निघालं. आतापर्यंत पंधरा हजारापेक्षा जास्त ग्रामपंचायतीने ठराव केलेले आहे की आपापल्या गावातली विधवा प्रथा कायमची बंद केलेली आहे. आणि हा हा मताची बातमी दिल्ली, हरियाणा, हरियाणामधल्या महिला आयोगाचा मला फोन, रेणू भाटी यांचा, झिंजाडे साहेब तुम्ही या, आमच्याकडे लेक्चर द्या. झारखंडमधनं मला फोन, छत्तीसगडनं फोन, काश्मीरमधून फोन, बंगाल, जवळजवळ दहा पंधरा राज्यातून फोन. काही ठिकाणी माझे दौरे झाले, कार्यक्रम झाले, मीडिया सगळं. आणि ही बातमी दिल्लीमधल्या राष्ट्रीय मानव अधिकार आयोग त्यांच्यापर्यंत गेली. त्यांनी परिपत्रक काढलं केंद्र शासनाला की ज्या पद्धतीने सतीची चाल बंद झाली कायद्यानुसार, त्याच पद्धतीने विधवा प्रथा बंद करण्यासाठी कायदा आणि विधवांच्या कल्याणासाठी योजना त्यांनी केंद्र शासनाला आणि सर्व राज्यातील सचिवांना एक प्रकारचं त्यांनी शिफारस पत्र किंवा त्यांना पावलं उचला अशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे. आणि आज भारतातल्या सगळे राज्य आणि केंद्र सरकार ह्याच्यावर गांभीर्याने विचार करत आहे. हा हा म्हणताच ही बातमी आंतरराष्ट्रीय मानव अधिकार आयोगापर्यंत गेलेली आहे आणि त्यांनी जगातल्या सगळ्या कंट्रीला पत्र दिलेलं आहे की आपापल्या देशातल्या सगळ्या विधवा महिलांना त्यांना सन्मानित करण्यासाठी कायदे करा. अशा पद्धतीने एक छोटीशी कृती संपूर्ण जगाला प्रेरणादायक आणि आपल्या विधवा महिलांच्या जीवनामधली पाठ उगवलेली आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद.